अ, सर, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव निमित्त आपल्याला एक महिने लगभग पाहायला मिळते. गणेश भक्तांना काय आवाहन कराल? स्पेशली विसर्जनानिमित्त काय नेमकी काळजी घेतली पाहिजे जनतेने?
प्रथमतः मी आपल्या चॅनलमार्फत, Thalakvarta या चॅनलमार्फत उल्हासनगरमधील सर्व रहिवाशांना श्री गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आता आपल्याकडे आज सातव्या दिवसाचं विसर्जन आहे. नंतर सतरा तारखेला अनंत चतुर्थीचं मोठं विसर्जन आहे. यामध्ये सार्वजनिक गणपती, खाजगी गणपती, घरगुती गणपती, सोसायट्यांचे गणपती हे सगळे भाग घेत असतात आणि गुणागोविंदाने आपण गणेशोत्सव साजरा करत असतो. आता आगमन पण बाप्पांचं सुरळीत झालेलं आहे आणि दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन झालं, पाचव्या दिवसात झालं. गौरी गणपतीचं सुद्धा गणप विसर्जन लोकांनी शांततामय आनंदोत्सव वातावरणामध्ये पार पाडलेलं आहे. तरी पण आपल्याला <clears throat> दक्षता ही घ्यायलाच पाहिजे, कारण की मेन विसर्जन अनंत चतुर्थीच्या दिवशी आहे. तर मी त्या दिवशी बरेचसे आपले मोठमोठे मंडळ त्याच्यामध्ये सहभागी असतात. मी आपल्या चॅनल Thalakvarta channel मार्फत सर्वांना आवाहन करतो आणि विनंती पण करतो की सर्वांनी जे आपण पोलिसांनी ज्या परवानगी दिलेल्या आहे आपल्याला त्या अटी शर्तींचं नक्की पालन करावे. त्या अटी शर्ती हे जाचक असं नाही तर आपला गणेशोत्सव चांगल्या वातावरणामध्ये पार पडावा आणि आपल्या समाजातील जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना त्रास होऊ नये, एवढी सिंपल अपेक्षा त्याच्यातून आपल्याला आहे. आणि त्याकरता आपण पहिली गोष्ट आपण दिलेला जो मिरवणुकीचा मार्ग आहे तो बदलायचा नाही, तो पोलिसांना सांगितलेल्या प्रमाणेच आपण गेलं पाहिजे. आपण आदल्या दिवशी वाटलं तर आपले जे जिथे विसर्जनाचा रूट आहे तो पाहून घेतला पाहिजे. तिथे काही अडचण आहे का, खड्डा आहे का मोठा, वरती वायरिंग आहे का, आपली गणेश श्री गणेशाची मूर्ती किती उंच आहे, त्याच्यातून ती पास होईल का, या सर्व गोष्टीचा आपण अगोदर अभ्यास केला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने जर काही कुठं खड्डे असेल तर त्या संबंधित विभागाला लगेच कळवून त्याची पूर्तता करून घेतली पाहिजे. तसेच गर्दी आणि ट्रॅफिक सुद्धा सुरळीत चालू राहिलं पाहिजे. या दृष्टीने आपले स्वयंसेवक जास्तीत जास्त नेमले पाहिजे, उजव्या बाजूने दौर लावला पाहिजे जेणेकरून वाहतूक सुरळीत चालू राहील. आणि त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस मिरवणुकीमध्ये असतो त्यावेळेस काही काही गोष्टी आपल्याला ऑनलाईन सोशल मीडियाद्वारे कळतात, अरे इकडं असं झालं तिकडं, तर त्याच्यावर विश्वास ठेवला नाही पाहिजे. त्याच्या सगळ्या गोष्टी कोणतीही तिखट प्रतिक्रिया द्यायची नाही. कोणतीही संवेदनशील पोस्ट आली तरी ती खात्री केल्याशिवाय त्याच्यावर व्यक्त होऊ नये आणि पोलिसांना लागलीच त्याबाबत माहिती दिली पाहिजे. पॅनिक वातावरण न करता आणि समाजकंटकांचा जो उद्देश आहे तो हाणून पाडून त्यांनी किती प्रयत्न केले तरी आपल्या समाजाची जी गुन्हागोविंदाने सण साजरे करण्याची परंपरा आहे ती तशीच बाळगली पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण आनंदोत्सवात हा श्री गणरायाचे विसर्जन सुद्धा आनंदातच करायचा आहे.
अ,
त्यासाठी सर्वांना मी शुभेच्छा देतो.
सर, अनेक गणेश मंडळ आणि भाविकांमध्ये बऱ्याचदा शाब्दिक वाचावाची किंवा वादही पाहायला मिळतात. गणेश मंडळ असतील किंवा भाविक असतील, काय आवाहन कराल? दर्शनावरून अनेक वादही होतात.
नाही, एकतर ते अं, काही अं, केव्हा केव्हा आपल्याला युगो पाहायला भेटतो, माझा गणपती पहिला जायला पाहिजे तो नंतर, तर हे युगो काय गणपती बाप्पा सर्वांसाठी एकच आहे. तुमच्या मा- तुमच्या माझ्या मंडळामधला तो युगोचा प्रश्न आहे. काही गोष्टीमध्ये थोडं राजकीय वळण असतं, काही गोष्टींच्या स्पॉन्सरशिप वरून काहीतरी झालेलं असतं. तर हे सगळे आपले जे हेवे दावे हे ह्यावेळेस काढून उपयोग नाही, ते तिथंच विसरावे आणि सर्वांना, सगळ्या नागरिकांना कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही याची दक्षता घेऊन मिरवणूक आपण सुरळीत पार पडली पाहिजे. पोलिसांना हे सर्व बंदोबस्त अं, पार पाडण्यामध्ये सहकार्य केलं पाहिजे.